जय जय गुरुदेव दत्त. आज आपण एका अशा रात्रीबद्दल बोलणार आहोत जिची शक्ती शास्त्रांनी, पुराणांनी आणि योगमार्गाने सुद्धा मान्य केलेली आहे. ही रात्र म्हणजे kalbhairav jayanti. फार थोड्यांना माहिती असलेलं पण अत्यंत प्रभावी असं तत्व या रात्री जागृत होतं. काही जण याला रक्षणाची रात्र म्हणतात, काही जण न्यायाची आणि काही जण ऊर्जा बदलाची. पण खरा प्रश्न असा आहे, ही रात्र इतकी शक्तिशाली का मानली जाते? आज आपण उत्तर फक्त कथेतून नाही, तर तत्वज्ञान, ऊर्जा आणि मानवी मानसशास्त्र यांच्या आधारे समजून घेणार आहोत. भैरव म्हणजे कोण? पुराणांनुसार भैरव म्हणजे शिवाचा अग्निरूप, अतिशय जाणीवपूर्वक जागरूक असलेलं रूप. शिव हे समाधान असतील तर भैरव हे कृती. शिव हे शांतता असतील तर भैरव हे चपळता. शिव हे अनंत असतील तर भैरव हे कर्तृत्व. हे रूप फक्त भीतीदायक नाही, हे रूप आहे संरक्षणाचं, मार्गदर्शनाचं आणि अंतर्मनातील काळोख संपवण्याचं प्रतीक. ही रात्र शक्तिशाली का? तीन गुप्त कारणे. एक, ऊर्जा बदलाचा क्षण. शास्त्र म्हणतात की या रात्री तामस आणि रजस यांची ऊर्जा अत्यंत प्रबळ होते. हीच ऊर्जा वापरून ध्यान केलं तर मनाची स्लज, भीती, नकारात्मकता जलद निघून जाते. भैरव म्हणजेच त्या तामस ऊर्जावर नियंत्रण ठेवणारी शक्ती. दोन, न्यायाची रात्र. भैरव म्हणजे भय आणि रव, भयाचा नाश करणारा, परंतु केवळ दुष्टाचा. ही रात्र जुने कर्म, चुकीची ऊर्जा किंवा मानसिक अडथळे संपवण्यासाठी अनुकूल मानली जाते. तीन, अवचेतन मनाचा दरवाजा उघडतो. रात्र शांत असते, तप्त वातावरण मंद असतं आणि मन आपोआप सतर्क होतं. या अवस्थेत भैरव मंत्र, स्तोत्र किंवा साधना मनात खोलवर उतरते. भैरव तत्व म्हणजे टाइम मॅनेजमेंट, काळाचं संरक्षण. रात्र म्हणजे धीम्रा कंपनांचा काळ. अहोभाव, अहंकार, आवाज हे सगळं मागे हटलेलं असतं. अशी रात्र मनाला अधिक पोकळ करते. पोकळ मनातच दिव्य ऊर्जा सहज उतरत असते. या दिवशी श्वानाला अन्न देणं अत्यंत शुभ मानलं जातं. पण कारण काय? श्वान ही प्राणीजात सर्वात जास्त सतर्क, त्याचं थर्ड I क्षेत्र जास्त संवेदनशील. भैरव म्हणजे सतर्कता, श्वान म्हणजे सतर्कता. या दोघांमध्ये समान ऊर्जा प्रवाह असतो. यामुळे श्वानाला अन्न देणे म्हणजे भैरवाच्या रक्षण शक्तीला आभार व्यक्त करणे.
एक, भैरव स्तोत्र किंवा भैरवाष्टक. याच्या उच्चारातच मानसिक ताठरता आहे. दोन, तिळाचे किंवा मोहरीचे दीप. ही दोनच वस्तू तामस ऊर्जा शोषून घेतात. तीन, काळे उडदाचे दान. उडदावर भैरव तत्वाचा प्रभाव मानला जातो. चार, शांत बसून श्वासावर लक्ष. ही साधना या रात्री खोलवर जाते. पाच, श्वानसेवा. ज्याला आपण सेवा देतो ते तत्व आपल्याला संरक्षण देतं. रात्र पहिल्या पहाटेपर्यंत ऊर्जा जास्त असते. अत्यंत कमी चुका, कमी बोलणं, कमी विचार, अधिक निरीक्षण, जास्त जाणीव. ही रात्र काही मागण्यासाठी नाही, ही रात्र आहे मन रिकामं करण्यासाठी, कारण रिकाम्या भांड्यातच शक्ती उतरत असते. kalbhairav jayanti ही फक्त पूजा नाही, ही आहे आपल्या आतल्या अंधाराला सामोरे जाण्याची प्रक्रिया, आपल्या चुकीच्या सवयींचा अंत, आपल्या आत्मशक्तीला जागृत करणारी रात्र. जर तुम्ही या रात्री अगदी साधा ध्यानसुद्धा केलं तर तुम्हाला दुसऱ्या दिवशी एक नवीन स्थिरता जाणवू शकते. अशाच परंपरा, कथा आणि त्यामागचं तर्क सोप्या भाषेत आणि मनाला भिडेल अशा शैलीत जाणून घ्यायचं असेल तर सोपी आस्थाला नक्की सबस्क्राईब करा. तुमचा आधार आमच्यासाठी शक्तीचं काम करतो. जय जय गुरुदेव दत्त.